आता मला नुकताच दीपकने म्हणजे पाहुणे यायचे आहेत म्हणून दीपकने मला एक गीत सादर करायला सांगितलं. तर मी आपल्यासमोर कालच्या स्पर्धेमध्ये जे मी गीत सादर केलं होतं तेच गीत सादर करणार आहे. तर मित्र, जेव्हा जेव्हा आपल्या महाराष्ट्रावर संकटे आली तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्या संकटांना दूर करण्यासाठी धावून आले आणि म्हणूनच आपण त्यांच्या स्मरणात महाराष्ट्राचं गौरव गीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित गीत सादर करणार आहोत. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. आला सुदिन हा महाराष्ट्राचा, आला सुदिन हा महाराष्ट्राचा, अस्मिता मराठी जाणा, अस्मिता मराठी जाणा, मना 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 जय महाराष्ट्र, चला वाजवू मराठी बाणा, मना जय महाराष्ट्र, चला वाजवू मराठी बाणा.
जय महाराष्ट्र चला वाजवू मराठी बाणा, म्हणा जय महाराष्ट्र चला वाजवू मराठी.
हो आला सुदिन हा महाराष्ट्राचा, आला सुदिन हा महाराष्ट्राचा, अस्मिता मराठी जाणा, अस्मिता मराठी जाणा, मना जय महाराष्ट्र मना, चला वाजवू मराठी बाणा, मना जय महाराष्ट्र मना, चला वाजवू मराठी बाणा, मना जय महाराष्ट्र मना, चला वाजवू मराठी बाणा. हो मराठी मातीचे महाराष्ट्र प्रीतीचे गुणगान गाऊ ओठी,
गुणगान गाऊ ओठी, गुणगान गाऊ ओठी,
जोश हसनात उल्हास मनात आनंदाने भर छाती,
आनंदाने भर छाती, आनंदाने भर छाती.
हो महाराष्ट्र प्रीतीचे मराठी मातीचे गुणगान गाऊ ओठी, जोश हसनात उल्हास मनात आनंदाने भर छाती, झांज वाजवा डफा धुवा, झांज वाजवा डफा धुवा, करूया हो गर्जना, करूया हो गर्जना, मना जय महाराष्ट्र मना, चला वाजव मराठी बाणा, मना जय महाराष्ट्र मना, चला वाजव मराठी बाणा.
या महाराष्ट्र गीतावर मला एक गोष्ट आठवली महाराजांची. महाराजांचे विचार, महाराजांचं बाणेदारपणा, महाराजांचं वागणं आणि महाराजांचा इतिहास, ह्या सर्व गोष्टीचा साक्षीदार. आजही जेव्हा महाराजांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर येतो तेव्हा आपल्यावर त्या प्रतिमेचा काय प्रभाव पडतो याचं उदाहरण सांगतो मित्रांनो. एक कथा आहे. एक तरुणी, त्या तरुणीच्या मागे चार गुंड लागले. वादळी वार, पाऊस, वादळ, वारा, तिकडे तिकडे भयान रात्र, रात्रीचे बारा वाजता मुलगी. अशा वेळेस त्या मुलीच्या मागे चार गुंड लागले. मुलगी जीवाच्या आकांक्षाला पळत होती. माझ्या जीवाचं काय होईल, माझ्या इभ्रतीचं काय होईल, अशी मुलगी पळत होती. त्या मुलीच्या मागे चार गुंड धावत होती. काय करावं त्या मुलीला कळेना. प्रसंग वाकाव वाकाव अचानक त्या भयान रात्री तिला एक घर दिसलं. त्या घराच्या खिडकीतून मंद मंद प्रकाश येत होता. ती मुलगी त्या घराजवळ गेली, त्या खिडकीजवळ गेली. खिडकीतून आत डोकावून पाहिलं. त्यानंतर पुढे जाऊन दरवाजा ठोठवला. दरवाजा आवाज एका तरुणानं उघडला. तरुणानं दरवाजा उघडला. ती मुलगी बेधडक आत शिरली. दार लावलं.